सोमा इकडे ये.
काय
सोमा, अरे एवढा का नाराज आहे? काय प्रेमात धोका भेटला?
अहो, काय सांगू सोनवणे तुम्हाला, जीवापाड जीवापाड म्हणतात ना, तसं प्रेम केलं होतं. मागचा पुढचा विचार न करता तिनं डायरेक्ट. काय सांगू सोनवणे तुम्हाला, जाऊ द्या, तुम्हाला सांगून काय जाऊ. पर मी असं ऐकलंय की एक बाबाचं गुण लय येतात म्हणून, वडवड बाबा की जय हो. त्या वडवड बाबाकडे जातो आणि माझी समस्या थोडी त्यांना जाऊन सांगतो. सोनवणे, सगळा नाद करावं, पर कधीच एका नारी शक्तीच्या मागे लागू नये बर का. रातभर झोप नाही, ताण भूक नाही. आता बघू वडवड बाबा काय माझं वडवड करतोय. जाऊ कसं होणार?
प्रेमात पार येडा झाला, याचं कसं व्हायचं काय जाणं.
वडवड बाबा की जय हो, वडवड बाबा की जय हो, वडवड बाबा की जय हो. वडवड बाबा, किती थंडी वाजत आहे म्हणून बसलेला आहे वडवड बाबा शेकोटीच्या पुढे. वडवड बाबा की जय हो. अरे दिवसा तर कोणी भक्त येत नाही, रात्रीचं कोणी भक्त आले का? बाबा वडवड बाबा शेकोटी करून पेटवा. अरे भक्त आलेला आहे, टेक your position लवकर. बाबा बाबा वडवड बाबा की जय हो, वडवड बाबा की जय हो. बाबा बोल बालका, काय तुझे समस्या आहेत? बाबा प्लीज बघा ना, माझ्या हाताच्या रेषा बघून सांगा ना. तुला थांब, मला वाईट शेकोटी करू. बाबा मला जे पण येते धोका देते, जे पण येतो ते तुला धोका देतो. प्रत्येक गोष्टीत धोकाच भेटते मला. बाबा प्लीज बघा. अरे भक्ता, हे तुझ्या दोष नाही. अरे मूर्खा, तू माणसं ओळखण्यात चुकतो रे. तुला प्रेमात मी धोका भेटतोय. एक काम कर, तुला धोका भेटतो तर वडवड बाबाकडे ये, जॉईंट हो. वडवड बाबा की जय हो असं म्हणतोस, लय त्रास होतो. बघू तुझ्या हाताच्या रेषा. अरे बालका, ज्या मुलीवर प्रेम करत होता ती मुलगी तर तुला येऊन पत्रिका देऊन गेली, तरी पण का दुःख एवढा तुझा? होय काय काय म्हणता बाबा तुम्ही? माझी रास बघून चांगली वाटते तुम्हाला?
मूर्ख माणसा, सांग सांग लवकर सांग. अहो बाबा, खरं प्रेम होतं बाबा. खरं प्रेम केलं तू? पत्रिका देऊन गेली ना तुला जाता जाता? ती मला पत्रिका देऊन गेली, तुम्हाला कळलं? महान हो वडवड बाबा की जय हो, वडवड बाबा की जय हो. पत्रिका देऊन गेली ना तुला जाता जाता? पण बाबा बिचारी चांगली होती जाताना. पत्रिका दिली, पत्रिका देता देता जाता जाता देऊन पण गेली. वडवड बाबा की जय हो. असले भक्त भेटले हो बाबा नावाचे शब्द संपत्यान, नष्ट होऊन जात्यान. वडवड बाबा की जय हो. मूर्खा पळीत ना.